नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज एकवीस तारीख, एकवीस ऑगस्ट. आज आपण बुद्धाच्या सिरियलमधनं एक अत्यंत महत्त्वाची घटना मी तुम्हा तुम्हाला सांगणार आहे. घटना अशी होती की तिथेही त्यावेळेस जेव्हा सिद्धार्थ गौतम बुद्ध ज्यावेळेस त्यांच्या आश्रमात अनेक भिक्षू राहायचे आणि भिक्षूही ती भिक्षूनी भिक्षू सर्व ते त्यांचा इगो मात्र गेलेला नसतो. त्याच्यामुळं एक छोटीशी स्टोरी आहे, ती म्हणजे शुक्राचार्य व शिलाचार्य हे दोघंही त्या काळातले अत्यंत भगवान बुद्धाच्या जवळचे असतात आणि परंतु शुक्राचार्यामध्ये एक एक अहम असतो, परंतु त्याच्यामध्ये आणि शिलाचार्य शिलाचार्य हे सारखा त्यांचा द्वेष करत असतात ना, अशा दोघांमध्ये एक छोटंसं वादावादी सुरुवात होते. वादावादी सुरुवात होत असताना अत्यंत प्रखरतेने त्यांचा व्य-, एका दुसऱ्यावरती ते ताशेरे ओढतात आणि तेवढ्या ह्याच्यात, अ, शुक्राचार्य भांडं फेकतात आणि ही बाब सिद्धार्थ गौतमाला कळते आणि ताबडतोब ते तिथे येतात आणि आता, अ, त्याच्यानंतर ज्या पद्धतीच्या घडामोडी होत असतात त्याच्यावरती आता घेऊन या छोटासा व्हिडिओ बुद्धा या सिरियलमधनं आपल्याला बघायला मिळेल, बघूया.
वर्षा ऋतु शाक्य मुनि हमारे साथ एकांतवास कोसंबी में व्यतीत करेंगे। धन्य होंगे हम जो उनका सानिध्य हमें प्राप्त होगा।
सूत्राचार्य क्या बन गए? अपने आप को बुद्ध के बराबर समझते हैं।
बड़ा अभिमान है इन्हें।
अब आप भी तो शीलाचार्य हैं, लेकिन आप तो कितने विनम्र हैं।
अब देखना, हाथ धोकर बिना गंदा पानी फेंके और नया पानी भरे यहां से चले जाएंगे।
अरे दो तीन दिन से यही कर रहे हैं। आप शीलाचार्य हैं, सब पर नियम लागू आप करते हैं। आज आप इन्हें रोकिए और इनके आचरण का विरोध कीजिए।
सूत्राचार्य रुकिए। महानुभाव, क्या मुझे आपको शीलता का पाठ पढ़ाना होगा? बुद्ध सबको समान समझते हैं, तो नियम भी सब पर समानता से लागू होते हैं.
क्या हो गया?
खाने के झूठे हाथ धोकर वो गंदा पानी फेंक कर उस बर्तन में नया पानी भरना पड़ता है.
मैं भूल गया.
दो तीन दिवस से आप हमेशा भूल जाया करते हैं.
इतनी तुच्छ बात को इतना तुल क्यों दे रहे हैं?
देना पड़ता है, क्योंकि यहाँ कोई भी आपका दास नहीं.
मैं सूत्राचार्य हूं. आप मुझे शालीनता सिखाने से पहले विनम्रता सीखिए.
सूत्र क्या सिखाए? आप बात करना भी आप सिखाएंगे?
आप शीलाचार्य को सम्मान दीजिए.
कैसे सम्मान दें? अपने क्रोध पे तो आपका वश है नहीं. शीलाचार्य जी को समय और अवसर का कोई ज्ञान है नहीं.
आप शीलाचार्य का अपमान कर रहे हैं.
तो वे कौन सा सूत्राचार्य पे फूलों की वर्षा कर रहे हैं? सूत्राचार्य तो आपके शीलाचार्य से कहीं अधिक गुणी हैं.
इनके गुण तो हम देख चुके हैं.
आप ईर्ष्या करते हैं मुझसे.
मैं क्यों ईर्ष्या करूंगा आपसे? मैं तो केवल आपको आचरण समझा रहा हूं.
आचरण समझाने का ये कौन सा तरीका है?
तो क्या करूं? कोई गलती करता है, आप तो गलतियां दोहराते ही जा रहे हैं. इससे यह समझ आता है कि सबके लिए आपके मन में समान भाव नहीं है.
आपने ये निष्कर्ष कैसे निकाल लिया?
यदि आपके मन में समान भाव होता तो आपके बाद में आने वाले भिक्षु को क्या सेवक समझते आप, जो आपकी झूठन उठाए?
आपके मन में मेरे लिए बैर है.
मैं क्यों बैर पालूंगा? गलती की है तो मान जाइए. गुण तो हम देख चुके हैं.
बुद्ध के भिक्षु कहलाते हैं अपने आप को, और इतनी
आप ईर्ष्या करते हैं मुझसे.
मैं क्यों ईर्ष्या करूंगा आपसे?
छोटी सी बात का बतंगड़ बना रहे।
मैं तो केवल आपको आचरण समझा रहा हूं.
इस तरह का उपद्रव करने से संघ में फूट पड़ेगी और ये बात बाहर जाते हुए कोई समय ना लगेगा। संघ का नाम खराब हो इससे पहले मैं तुरंत जहां बुद्ध को इसकी सूचना देता हूं।
ऐसी भी क्या बड़ी गलती कर दी मैंने?
लो, अब आपको अपनी गलती बड़ी नहीं लग रही.
आप कोई पुरानी शत्रुता निकाल रहे हैं मुझसे.
आप अपनी गलती स्वीकार नहीं कर रहे हैं, आप झूठे हैं.
मैं झूठा हूं?
हाँ.
आरंभ हो गई निर्वाण प्रथा, सुनो सुनो ये बुद्ध कथा.
जोश से भयंकर कोई अग्नि नहीं, घृणा से भयंकर कोई जानवर नहीं, अविवेक से बढ़कर कोई जाल नहीं, लालच से बढ़कर कोई।
Dainik Bahujan सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये जाण्याच्या आधी देशातल्या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी होऊन झालेल्या आहेत. त्या म्हणजे इथे महारा आपल्या पूर्ण भारतामध्ये आय एसच्या कॅडरमध्ये अनेक लोकांना जॉईंट सेक्रेटरी सेक्रेटरी लेवलच्या काहीतरी बॅकडोर एंट्रीज करून लोकांना पंचेचाळीस जागाची त्यांनी एक हे केलेली होती, यादी बनवलेली होती आणि जाहिरातसुद्धा दिली होती. त्याच्यावरती राहुल गांधींनी प्रखरतेनं टीका केली आणि त्याच्यामुळे त्या टीकेला सर्वीकडनं चारीकडनं एकदम उत्तर म्हणजे हे सर्वजण प्रखर झालं ते प्रकरण. आणि त्याच्यानंतर मग वाटलं शेवट बी जे पीने त्या सर्वच्या सर्व लिस्ट मागे घेतल्याचं आलं. त्यांचे संयोगी दल असो की विरोधी पक्ष, सर्वच्या सर्व लोक नाराज झाले की असं कसं इथे सुरू आहे. याचाच अर्थ आहे की मागच्या दहा वर्षामध्ये आपला मोदी सरकारने किती लोकांना लावलं असेल, किती क्लरिकल क्या ऑफिसर, कोणत्या मोठ्या प्रमाणामध्ये जे रिक्रुटमेंट झालं असेल हे याच्यावरनं स्पष्ट होते. म्हणजे त्यांचा जो मोड होता, मोड ऑफ ऑपरेटिव्ह आहे, तो म्हणजे ब्राह्मण लोकांना जास्तीत जास्त वरच्या पोस्टवरती नेऊन संपूर्ण यंत्रणा त्यांच्या हातात देणे हाच एक महत्त्वाचा आहे. आज मग ते सेबी असो, सी बी आय असो, कुठल्याही सर्व ठिकाणी आज त्यांनी सर्व यंत्रणा ज्या आपल्या का ताब्यात घेतल्या, कब्जा केलेल्या आहे, हे त्याच्याच मागचं एक प्रकरण आहे. आणि त्याच्यामुळे आता ज्यावेळेस ते समजा इनकेस जर हे सरकार पडलं तर निश्चितच या सर्व गोष्टी पुन्हा पुन्हा येतील, पुन्हा याच्यावरती रिव्ह्यू होईल. अशी ती घटना अत्यंत, आणि सरकारने ते ताबडतोब मागे घेतलं, कारण त्यांचा विरोधक जेवढे आहेत आणि इव्हन त्यांच्याच गटातल्या लोकांनी त्याचा विरोध सुरू केला होता. आज DAINIK BAHUJAN SAURABHच्या याच्यामध्ये आज आपण ते वर्तमानपत्राचा आढावा घेऊया. आज दिनांक एकवीस ऑगस्ट, आज संपूर्ण भारत बंद असल्याचं काहीतरी बोलल्या गेलेलं आहे आणि एकदम चुकीच्या मार्गावरती आज संपूर्ण आज S C S T O B सीचे लोक आलेत. या लोकांच्या मनात कोणीतरी टाकलेले आहे. मला असं वाटतं की तो बी जे पीचाच अजेंडा आहे की काय. लोकांनी काही न समजता आणि कुठलं तरी आता जे जजमेंट झालं सात बे त्याच्यावरती न समजता काहीतरी हल्लागुल्ला करून मोठमोठ्यानी हे करणं आणि रस्त्यावरती पुन्हा येणं हा अत्यंत अश्लील मुख्य मूर्खपणा असल्याचं आम्हाला दिसतंय. कारण हे वर्गीकरण सब का क्लासिफि क्लासिफिकेशन याच्यावरती सुप्रीम कोर्टाने एकदा शिक्कामोर्तब केलं आहे, म्हणजे काही सर्व काही झालेलं नाही. पुन्हा पार्लिमेंट आलं, पार्लिमेंटमध्ये ज्यावेळेस ते बिल येईल काही येईल त्याच्यानंतर मग तो काही तुम्हाला आवाज उचलायचा असेल तो उचला. परंतु जी आता कच्च्यात राहिलेले आहे, आता फक्त सुप्रीम कोर्टाने आपलं मत मांडलं की आता स्टेटला ही पॉवर राहील की ज्या कुठल्या कम्युनिटी ज्या नॉर्मल ज्या लुप्त झाल्या, ज्यांना अजूनपर्यंत काहीही त्यांचं त्यांना लाभ मिळालेला नाही, त्याच्यासाठी त्यांनी वेगळं रिझर्वेशन करावं, त्याच्यामध्ये असं काही नाही आहे. आणि सेकंडली म्हणजे कास्ट विदिन कास्ट आणि क्रिमी लेअर, क्रिमी लेअरचा मी वारंवार बोलतो आहे की क्रिमी लेअरमुळे लोकांचा फायदाच होईल. जे श्रीमंत लोक आहेत, एस सी एस टीतले असो, ओ बी सीतले असो, ते लोक जर आपल्या कॉम्पीट करायला लागले आणि ते क्रिमी लेअरच्या याच्यामध्ये झाले तर अनेक लोक एस सी एस टीचे जे खालचे आहेत, ज्या ज्यांना कधी लाभ मिळाला नाही, ते निश्चितच त्यांना त्याचा लाभ होईल हे मी वा वारंवार सांगतो. इव्हन आता ओ बी सीच्या याच्यामध्ये असं पाहतो आपण की जनरलपेक्षा त्यांनी चार पर्सेंट त्यांचं जास्त आहे, म्हणजे क्रिमी लेअरमुळे ओ बी सीचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला आणि ते आर एस एसला नको आहे, बी जे पीला नको आहे. त्याच्यामुळे हे काही जे कच्च्या कानाचे लोक असतात ते त्यांना छुलवण्यात येते आणि ते मग रस्त्यावर येऊन आरडाओरड करत असतात. परंतु त्याच्यामध्ये गंभीर जी च चर्चा व्हायला पाहिजे ती मात्र होताना दिसत नाही. चला आज बघूया आपण DAINIK BAHUJAN SAURABHच्या मह महत्त्वाच्या बातम्या. केंद्र सरकारचे घुमजाव, तुम्हाला आता सांगितलं की पंचेचाळीस ज्या पोस्ट होता डेप्युटी सेक्रेटरी लेवलच्या त्या सर्वच्या सर्व त्यांनी आता हे बदलवलेले आहेत. आज त्याच्या शेजारी कलम तीनशे सत्तर पुन्हा लागू करणार. तिथे आज जम्मू काश्मीरमध्ये जी हाल झालेले आहेत मागच्या चार वर्षापासून तिथे इलेक्शन नाही, काय नाही, फक्त लोकांना मूर्ख बनवण्यासाठी या सरकारने हे जे कद हे उचललं होतं की बा आम्ही तीनशे सत्तर रद्द करू, पण रद्द केल्यामुळे काय करणार पुढे हा बिलकुल काही माहिती नव्हतं. जो त्यांना फंड येत होता तो सुरू आहे. तिथे जे अस्थिरता निर्माण केलेली आहे जम्मू काश्मीरमध्ये ही फक्त बी जे पीच्या काळात झालेली आहे. या लोकांनी आता सांग हेच सांगितलेलं आहे की आम्ही विधानसभेत ज्यावेळेस आमचं इलेक्शन झाल्यानंतर आम्ही निश्चितच हा मुद्दा काढून तीनशे सत्तर कलम पुन्हा आम्ही रिस्टोअर करू, अशा पद्धतीची महत्त्वाची बातमी आहे. त्याच्याच खाली राहुल राहुल गांधी गांधींनी राजीव गांधी यांच्या ज जयंतीनिमित्त आदरांजली संपूर्ण राज्यात संपूर्ण आज रा राजीव गांधीच्या जन्मदिनी सर्व लोकांनी आदरांजली वाहिली. आज त्याच्याच बाजूला यंदाच्या पावसाळ्यात पावसाळ्यात नागरी सुविधा पूर्णपणे ठप्प, मोठ्या प्रमाणात वाद हे झालेलं आहे. पाऊस खूप जास्त झाल्यामुळे अनेक ठिकाणी अशा अडचणीला लोकांना तोंड द्यावं लागलं. आज त्याच्याच अजून बदलापूर प्रकरणी राज्य सरकार ॲक्शन मोडवर, तीन पोलीस अधिकाऱ्यांचे निलंबन. बदलापूर एक तुम्हाला माहिती असेल की मुंबईच्या बाजूला बदलापूर आणि तिथून जाणाऱ्या तिथे एका मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्यामुळे तिथे अत्यंत लहान मुली होत्या, त्याच्यामुळे लोक एकदम चिडून रस्त्यावरती आलेत आणि त्यांनी रस्ता जाम केला. त्याच्यावरती आंदोलक मोठ्या प्रमाणे आक्रमक झाल्याची बातमी आहे. त्याच्याच खाली सर्वोच्च न्यायालयाकडून राष्ट्रीय स्टाफ फोर्स स्थापन करण्याचे आदेश. मुंबईत ज्या पद्धतीने आता कलकत्त्यामध्ये एका एका डॉक्टर पोरीचं रेप आणि मर्डर झाला, त्याच धर्तीवरती सुप्रीम कोर्टाने त्याच्यात मध्यस्थी करून असं ठरवलं की प्रत्येक ठिकाणी एक टास्क फोर्स तयार करावी आणि ते लोक ताबडतोब त्याच्यावरती ॲक्शन घेतील, कुठल्या पद्धतीचा एफ आय आर करावा, काय करावं त्यांनी ठरवलं पाहिजे. आणि या कमिटीची स्थापना Chandrachud chief justice of India यांनी सर्वांना डायरेक्शन्स दिलेले आहेत. आज त्याच्याच बाजूला दलितापर्यंत पोहोचण्यासाठी विश्व हिंदू परिषदेकडून धम्म संमेलनाचे आयोजन. आता ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि दलित आणि ओबीसी मोठ्या संख्येने बी जे पीच्या दूर गेलेले आहेत, आता पुन्हा विश्व हिंदू परिषदेने तेच तोच कार्यक्रम, जुना कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. रायगड संतापलेल्या आंदोलकाची मुंबई गोवा महामार्ग रोखला. तुम्हाला माहिती आहे की अनेक दिवसापासून ते काम मात्र एकदम शांत हळूहळू चाललेलं आहे, त्याच्यामुळे अनेक लोक त्रस्त झालेले आहेत. त्याच्यामुळे लोकांनी रस्त्यावर येऊन रस्ता जाम करून आज तिथे आंदोलन केल्याची बातमी आहे. बहुजन महिलांना मुंबईतील हिरानंदानी येथे रिक् रिक्लेम नाईट मोर्चा सोडण्यास सांगितले. तुम्हाला माहिती असेल की आता ज्या कलकत्त्याच्या याच्यावरती जो प्रकार झाला त्याच्यामध्ये बी जे पी मोठ्या प्रमाणात सामील झाली, त्याच्यामध्ये जातीचं मोठं राजकारण आलं, त्याच्यामध्ये ब्राह्मण स्त्रिया होत्या, परंतु त्यांना मोर्चात मात्र गरीब स्त्रियांना त्यांनी बोलावून, ओबीसीच्या लोकांना बोलवून ज्या पद्धतीचा त्यांच्यासोबत व्यवहार केला तो अत्यंत खेदजनक आहे. त्याच्यामुळे ती बातमी आज आम्ही महत्त्वाची समजतो. त्याच्या शेजारी चला आपला बहुजन सौरभ बलशाली करूया. आज आमचं ते बहुजन सौरभ वाढवणं हे तुम्हा आम्हा सर्व लोकांची जबाबदारी आहे. बहुजन सौरभमुळे अनेक लोकांना तुम्हाला बुद्ध शाहू आंबेडकरांच्या विचाराची तुमचा रोजचा हे होतो, त्यांचे विचार तुमचे प्रगट होत असतात. आज पान दोन बघूया, पाण्यासाठी मटका आणि मटक्यात पाणी. आज ग्रामीण भागातलं जे जीवन आहे जे अत्यंत हालाख्याचं आहे आणि त्याच्यावरती एक सुंदरसा लेख अविनाश टिपले यांचा अत्यंत चांगला आहे, वाचनीय आहे. भारतीय आजचा अग्रलेख आहे, भारतीय भारतातील मागास मागासवर्गीयांनो उठा नव्या चैतन्याने आणि जागू जागृत व्हा. अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, काहीतरी तुम्हाला आता विचार करावा लागेल, कारण येणाऱ्या जनरेशनमध्ये तुम्हा लोकांचे सर्व हाल होणार आहेत. आजचं टायटल बघूया पान दोनवरती, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की हे वाघिणीचं दूध आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे करायचं आहे ते अत्यंत मोलाचं असल्यामुळे ते फार तुम्हाला कष्ट करावं लागेल. आज त्याच्याच खाली एक दत्तकुमार खंडागळे यांचा लेख, तावडेची तावडेजी महाराष्ट्राचे राजकारण नासवलं कोणी, आणि बी जे पीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेला खाली केलं, शिवसेनेचे तुकडे केले, त्याच्यात शरद पवाराच्या राष्ट्रवादीचे जे तुकडे केले आणि इथली जी परिस्थिती खराब केलेली आहे त्याच्यामुळे आजचं जे वातावरण जे गढूळ केलेलं आहे त्याच्यामागे सर्वात जास्त बी जे पीचा हात आहे. आणि बी जे पीच तेच लोकं आता तुम्ही सांगतायत की आता महाराष्ट्रात वातावरण खराब झालं, खराब करणारे लोक तरी कोण होते हे तरी सांगायला पाहिजे. याच्यावरती आधारित दत्तकुमार खंडागळे यांचा हा लेख. जेव्हा कुबडी शिवाय चालणे अशक्य होते तेव्हा आता तुम्हाला जेवढे काही बिल आता महाराष्ट्र दिल्ली सरकारच्या समोर येत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी विरोधक ज्या पद्धतीने आक्रमक होत आहेत त्याच्यामुळे या कुबड्यामुळे ते काहीही पुढे कामं करू शकत नसल्याची बातमी आज आम्ही त्याच्यावरती रतन ताडे यांचा हा लेख, पाप जोपर्यंत पळ पकत नाही तोपर्यंत ते गोड वाटते. अनेक लोक पापी लोक वाटेल तसे चुकीचे कामं करत असतात, परंतु एक दिवस मात्र त्यांचा भंडा फुटतो आणि त्याच्यानंतर मग तेव्हापासून त्यांना असं वाटतं की आपण जे केलेले पापं आता भंडा फोडलेला आहे. त्याच्यावरती एक चांगलासा लेख देवीदास राऊत यांचा, बौद्धाचार्य आमच्याकडे रेग्युलरली एक कॉलम लिहित असतात. आज पान तीनवरती बघूया, शिक्षकाची बदलती भूमिका, एक आशा ब्राह्मणे हिचा लेख. ज्या पद्धतीने सामाजिक परिवर्तन होत आहे, शिक्षणात परिवर्तन होत आहे, ते सर्वच्या सर्व ज्या पद्धतीने बदल होत आहे त्याच्यामुळे शिक्षकाची बदलती भूमिकाही सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे असा हा लेख तुम्हाला वाचायला मिळेल. आज त्याच्या शेजारी खरे स्वातंत्र्य कोणाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारप्रणालीतून आज त्यांनी जरी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं परंतु खऱ्या अर्थानं आपल्या ज्या बेसिक गरजा त्या पूर्ण झाल्यात का याच्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे हंसराज कांबळे यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टरांची शाल शहीद नरेश नरेंद्र दाभोळकर स्मृती आठवण आज विनायक साबळे सावळे यांचा हा लेख आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की नरेंद्र दाभोळकरांनी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलनाचं जे काम केलं आणि त्यांची जी हत्या झालेली आहे ते ब्राह्मणवादी लोकांनी केलेली आहे, त्याच्यावरती आज मोठा लेख विनायक सावळेचा महत्त्वाचा आहे. संघटितरित्या संघर्ष करा, सत्तेत पोहोचा अशासारखं आमचं वा अनिरुद्ध काम शेवाळे यांचा लेख. आज त्याच्याच खाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घेताना चार्ली दादाजी फुलझेले यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व क्रोनॉलॉजिकल त्यांनी काय काय काम केलं त्याचा सर्व आढावा घेतलेला आहे. बाबासाहेबांच्या प्रत्येक ठिकाणी यांचा त्यांनी आढावा घेतल्याचा हा लेख आहे. आज बघूया पाच चारवरती आज आमचं आज महत्त्वाच्या आज भारत बंद मी आधीच तुम्हाला सांगितलं की हा चुकीचा पायवंडा आहे. अरविंद गेडा म्हणून आहे नागपुरात, मी तरी त्यांना कधी भेटलो नाही. भाजप प्रदेश प्रदेशाध्यक्षाच्या विधानसभा क्षेत्रात विकासाला विकासाचा बट्ट्याबोळ उप उपोषणकर्त्याची ने नेत्यांनी पाठ फिरवली. तुम्हाला माहिती आहे की एक सुगम रामटेके म्हणून एक आहे जो त्यांनी त्यांनी एक तिथे आमरण उपोषणाला हे केले. चंद्र चंद्र चंद्रशेखर बावनकुळे यांचा जो एरिया आहे कामठीच्या भागातला तो अत्यंत मागासलेला आहे आणि ते म्हणताय त्याच्यासाठी त्यांनी जोरात काम सुरू केलेलं आहे आणि म्हणजे त्याच्या विरोधातलं काम सुरू झालेलं आहे. आज त्याच्याच खाली निर्भय मॉर्निंग वॉक करून डॉक्टर दाभोळकरांना अभिवादन. आज वर्धा इथे सर्व ठिकाणी लोकांनी मॉर्निंग वॉकमध्ये निघाले आणि त्यांना दाभोळकरांना अभिवादन दिलेले आहे. प्रमलाकडून गुणवंत विद्यालयांचा सत्कार, लाखांदूरची बातमी आहे. आज अंगणवाडी सेविका मदत मदत निधी यांचे यशवंत स्टेडियम ते स संविधान चौकात पैदल मोर्चा. आज त्याच्याच खाली पुस्तके माणसाला माणसाला समाजाला डोळस बनवतात, इंद्र इंजिनियर गौतम पाटील यांचं यांचं नरेंद्र दाभोळ यांच्या याच्यात ते बोलत होते व्याख्यानमालेत. टेस्क टेकऑफ सिटीत क्लबच्या वतीने श्रावण महोत्सव साजरा. बुद्धिझम व देहदान अवयवदान ज जनजागृती अभियान यावर प्रबोधन यावर च चोवीस ऑक्टोबरला व्याख्यान. नागपूरला मोठ्या प्रमाणामध्ये लोक जागृत झालेले आहेत आणि अवयवदानाच्या साठी अनेक लोक पुढाकार घेताना दिसते आहेत. पॅन्थर महिला संघटनेच्या वतीने धम्मसहल, बौद्ध धम्म स संगीती संगीतीचा इतिहास यावरच प्राध्यापक डॉक्टर सविता कांबळे याचे अभ्यासपूर्ण व्याख्यान पालीवरती अत्यंत महत्त्वाचं ते बोलत असतात. अत्यंत पी एच डी केलेले आहेत आणि आणि अत्यंत चांगलं त्यांचं एक प्रवचनच असते. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला निवेदन करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना बहुजन सौरभ शेअर करा, लाईक करा आणि छोट्या मोठ्या जाहिराती देऊन आम्हाला उपक्रम उपक्रम करा. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.